हाय,
Hi, welcome back to HelloSayali.
आणि नेहमीप्रमाणे हॅलो सायलीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
तुम्ही आपले रेग्युलरली व्हिडिओज तर बघतच आहात. लास्ट टाइम आपण साड्यांचा कलेक्शनचा व्हिडिओ टाकलेला आणि त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. आणि त्याच्या अगोदर आपण जो One piece गाऊन Kurti कलेक्शनचा जो व्हिडिओ टाकलेला त्यालाही तुम्ही भरघोस प्रतिसाद दिलेला आहे आणि आम्हाला कमेंट्स करून खूप वेळा तुम्ही सांगितलंय की अजून नवीन कलेक्शन घेऊन या. तर आज आम्ही तुमच्यासाठी One piece गाऊन कुर्तीचं नवीन कलेक्शन घेऊन आलेलो आहोत.
तर येस, तुम्ही त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला उन्हात जायचं नाहीये, पावसात जायचं नाहीये आणि हो ड्रायव्हिंग सुद्धा करायची नाहीये, गाड्या घोड्याचा प्रवास सुद्धा करायचा नाहीये. घर बसल्या तुमच्या पसंतीचं सगळं तुमच्या पसंतीचं आम्ही प्रोडक्ट आणलेलं आहे आणि घर बसल्या आम्ही जी किंमत सांगतो त्याच प्राइसमध्ये तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे. त्याच्यामुळे अजिबात दगदग करू नका, फटाफट ऑर्डर करा, ते पण घरी बसून. मोठ्या मोठ्या मॉलमध्ये, मोठ्या मोठ्या शॉपमध्ये जाऊन तुम्हाला जास्त पैसे देऊन खरेदी करायचं अजिबात नाहीये. आपल्या इथे कमी प्राइसमध्ये आणि तुमच्या बजेटमध्ये आणि सुंदर असं तुमचा लुक येणार आहे अशा आम्ही प्रोडक्ट घेऊन आलेलो आहे खास तुमच्यासाठी. कारण तुमचे एवढे मेसेज यायचे ना खरंच, आणि तुमचा एवढा प्रतिसाद बघून आम्हाला खूप छान वाटतं. तुमच्यापर्यंत आम्ही हे सगळं पोहोचवतोय. आता एक एक ड्रेस आणि एक एक साईज आम्ही तुम्हाला घालून दाखवणार आहे, त्यानुसार तुम्हाला आयडिया येणारच आहे. आणि
आपण आता जे ड्रेसेस दाखवणार आहोत आणि ह्याच्या अगोदरही जे ड्रेसेस दाखवले आहेत त्याची प्राइस खरंच खूप कमी आहे आणि क्वालिटी खूप छान आहे. म्हणजे त्याची क्वालिटीनुसार प्राइस खरंच खूप कमी आहे. त्याच्यामुळे तुम्ही कसलीही वाट बघू नका, कोणताही विचार करू नका आणि पटापट ऑर्डर करा.
येस, आणि एकाच नंबरवर तुम्हाला sari, purse, dress, dress material, one piece, gown आणि हो Feeding Dresses सुद्धा तुम्हाला एकाच नंबरवर ऑर्डर करायचा आहे. आणि तो नंबर आहे नव्वद शंभर पाचशे आणि वीस.
चला तर मग आता आपण कलेक्शन बघायला सुरुवात करूया.
येस, हो चला तर मग आपण चालू करूया. मी घातलेल्या ड्रेस पासून. हा One piece आहे, खूप सुंदर ड्रेस आहे आणि कम्फर्टेबल आहे, अजिबात इरिटेड होत नाही किंवा गरम सुद्धा होत नाहीये. आणि हा कपडा कॅप्सूल कॉटन कपडा आहे, खूप सुंदर कपडा आहे. तुम्ही हा One piece म्हणून घालू शकता, Kurti म्हणून घालू शकता, गाऊन म्हणून सुद्धा घालू शकता. तुमच्या पसंतीवर तुम्हाला आवडेल ते तुम्ही तशा प्रकारे तुम्ही यूज करू शकता. आणि हो, याची प्राइस तुम्हाला जाणून घ्यायची असेल ना तर नक्कीच फक्त नऊशे पंच्याऐंशी रुपये. नऊशे पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला एवढा सुंदर ड्रेसच भेटतोय. आणि हो, याच्यामध्ये आपल्याकडे चार साईज अवेलेबल आहे. मी घातलेली साईज आहे एल साईज आहे, एम, एल, एक्सेल आणि डबल एक्सेल अशा चार साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हे बघा, मी घातलेलं हे पॅटर्न बघा किती वेगळा आहे. हा आहे One piece आणि प्रोफेशनल One piece आहे हा. त्याचा कलरही तुम्हाला दिसत असेल, एकदम प्रोफेशनल कलर आहे आणि कॉलरवाला आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा ऑफिसलाही घालू शकता. आणि इथे बेल्ट आहे, त्याच्यामुळे लुकही जरा छान येतोय. या क्लासी अशा ड्रेसची प्राइस आहे फक्त नऊशे पंच्याऐंशी रुपये. नऊशे पंच्याऐंशी रुपयांमध्ये तुम्हाला इतका छान ड्रेस मिळणार आहे आणि समर सीझन मध्ये घालण्यासाठी खरंच खूप सुंदर ड्रेस आहे हा. अजिबात गरम होत नाही कारण ह्याचं फॅब्रिक आहे कॅप्सूल कॉटन.
तर मी हा घातलेला ड्रेस बघा, किती सुंदर ड्रेस आहे, किती छान लुक आहे की नाही या ड्रेसची. नक्कीच हा सुद्धा ड्रेस कॅप्सूल कॉटन आहे. तुम्ही बाहेर जाताना घालू शकता, घरामध्ये घालू शकता, One piece घालू शकता आणि Kurti म्हणून सुद्धा घालू शकता. ह्याच्यामध्ये खूप सारे कलर्स आहेत प्रिंटमध्ये, पण बघा ना कशी वेगळीच लुक आहे ना ह्याची. पुढे चेस्टला वेगळं, खाली घेरेला वेगळं, इथे स्लीव्हला वेगळं, खूप सुंदर दिसणार आहे हा ड्रेस. हे बघा, आणि याचा घेरा सुद्धा खूप मोठा आहे, याचा कपडा सुद्धा खूप छान आहे. आणि हो, याचे प्राइस तुम्हाला जाणून घ्यायचे असेल ना तर नक्कीच नाईन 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 नऊशे नव्याण्णव रुपये. एवढा सुंदर ड्रेस आणि अजिबात गरम वगैरे होत नाही, तर फटाफट ऑर्डर करा. याच्यामध्ये तुम्हाला साईज जाणून घ्यायची असेल ना तर नक्कीच M L X L आणि डबल एक्सेल अशा याच्यामध्ये आपल्याकडे चार साईज अवेलेबल आहेत. तर फटाफट ऑर्डर करा, कसलीही वाट बघू नका. खूप सुंदर ड्रेस आहे आणि कपडा सुद्धा खूप छान आहे, कॅप्सूल कॉटन.
हे बघा, मी घातलेला हा ड्रेस बघा, हा आहे फिडिंगचा ड्रेस. खूप छान ड्रेस आहे. ह्याचाही फॅब्रिक आहे कॅप्सूल कॉटन आणि प्रिंट बघू शकता तुम्ही, किती छान प्रिंट आहे या ड्रेसवरती. ब्लॅक कलरचा ड्रेस आहे आणि ब्लॅक ह्या फिडिंगमध्ये आपल्याकडे शक्यतो डार्क कलर्स अवेलेबल आहेत, कारण मग ते खराबही होणार नाहीत आणि तुम्ही ते डेली जर यूज केले तरीही ते छान टिकतील. आता मी तुम्हाला ह्याच्यामधला एक ड्रेस ओपन करून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की नक्की कसा आहे हा ड्रेस. हे बघा, हा असा आहे फिडिंगचा ड्रेस आणि इथून चेन आहे या साईडला, आतमधून बघू शकता तुम्ही अस्तर आहे आणि या साईडला पण एक चेन आहे, आतमधून अस्तर आहे, हाफ पर्यंत अस्तर आहे आणि किती सुंदर ड्रेस आहे. फ्रंट प्लीट्स आहेत, खूप छान दिसतो हा ड्रेस आणि थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत, एकदम कम्फर्टेबल आहे न्यू मॉमसाठी.
येस
आणि या टाईपचे ड्रेसेस तुम्ही जेव्हा प्रेग्नंट असाल तेव्हाच खरेदी करू शकता, म्हणजे तुम्हाला ते प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा घालता येतील आणि आफ्टर प्रेग्नन्सी तर ते यूज होणारच आहेत.
येस
मी घातलेल्या ड्रेसची साईज आहे एल साईज आणि Feeding Dresses आपल्याकडे एल साईज पासूनच स्टार्ट होत आहे ड्रेसेस. आपल्याकडे याच्यामध्ये चार साईजेस अवेलेबल आहेत, L, X L, double X L आणि ट्रिपल एक्सेल हे चार साईजेस अवेलेबल आहेत. तर तुम्ही कसलीही वाट बघू नका, पटापट ऑर्डर करा.
तर बघा ना, खरंच किती सुंदर सुंदर पॅटर्न आम्ही खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत. हाच कपडा आणि हेच पॅटर्न तुम्हाला मोठ्या मोठ्या शॉपमध्ये किंवा मॉलमध्ये खूप महाग मिळतात. तेच आम्ही खास तुमच्यासाठी, तुम्ही आमच्या व्ह्युअर्स आहात, तुम्ही आमच्या सबस्क्रायबर्स आहात, म्हणून तुमच्यासाठी आम्ही खूप कमी प्राइसमध्ये तुमच्यापर्यंत उपलब्ध करून देत आहेत. आणि हो, तुमचा रिस्पॉन्स खरंच आम्हाला अजूनपर्यंत खूप जास्त आहे. इथून पुढे हे असाच राहू द्या हीच आमची अपेक्षा आहे. आणि तुमची लुक सुद्धा अजिबात कमी होऊन देऊ नका, तुम्ही सुद्धा खूप सुंदर दिसाल हे अशा पॅटर्न मध्ये. बघा ना, तुमच्या समोर आहे, किती सुंदर पॅटर्न आहे, हो की नाही?
नक्कीच. आणि मी घातलेला हा लिनन कॉटन आहे आणि खरंच खूप सुंदर पॅटर्न आहे. हा तुम्ही बाहेर यूज करू शकता, तुम्ही ऑफिसला यूज करू शकता, कुठे पाहुणे म्हणून जायचं असेल तिकडे सुद्धा तुम्ही घालून जाऊ शकता. तुमच्या ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू असेल ना तिथे सुद्धा तुम्ही हा घालू शकता. खूप सुंदर पॅटर्न आहे आणि कपडा सुद्धा अजिबात गरम होत नाहीये. आणि याच्यामध्ये आपल्याकडे चार साईज अवेलेबल आहेत. मी घातलेला एल साईज आहे आणि एम, एल, एक्सेल आणि डबल एक्सेल असे आपल्याकडे चार साईज अवेलेबल आहेत. आणि हो, याची प्राइस जाणून घ्यायची असेल ना तर खूप कमी प्राइस आहे, फक्त आठशे पन्नास रुपये. आठशे पन्नास रुपयाला तुम्हाला एवढा सुंदर टॉप भेटतोय. हे बघा, चायनीज कलर आहे आणि प्रोफेशनल वाटतो, खरंच खूप सुंदर आहे याची लुक, छान असा ड्रेस आहे. आणि याची प्राइस आहे फक्त, परत एकदा सांगते, फक्त आठशे पन्नास रुपये. आणि हो, एवढ्या सुंदर ड्रेसला पॉकेट सुद्धा आहेत बरं का. हे बघा, सुंदर असे दोन दोन पॉकेट्स आहेत, तुम्ही ऑफिसला यूज करू शकता. खूप छान असा हा ड्रेस आहे.
हे बघा, मी घातलेला ड्रेस बघा, हा सुद्धा फिडिंग मध्येच आहे आपल्याकडे आणि कलर बघा किती सुंदर कलर आहे, एकदम ब्राईट कलर. असे कलर बघायलाही खूप छान वाटतं आणि समोरच्यालाही छान वाटतं, आपल्यालाही छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं असे कलर्स बघून. खूप सुंदर ड्रेस आहे आणि मी ह्याच्यामधला एक तुम्हाला ओपन करून दाखवते आता. हा असा आहे हा ड्रेस, किती छान आहे. ह्याला सुद्धा साईड चेन्स आहेत, हे बघा साईड चेन्स आहेत आणि आतमधून अस्तर आहे. ही आहे बॅक साईड आणि ही फ्रंट साईड, आतमधून अस्तर आहे, दोन्ही साईडला चेन्स आहेत. हे बघा किती छान आहे आणि ह्याच्यावरची प्रिंट बघू शकता तुम्ही, फ्लोरल प्रिंट आहे पूर्ण, खूप सुंदर प्रिंट आहे. हे बटन्स शो साठी आहेत आणि इथे आहे हे फ्रंट स्प्लिट्स, खूप छान प्लेट्स आहेत या. हे बघा थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत या ड्रेसच्या आणि या ड्रेसचं फॅब्रिक आहे कॅप्सूल कॉटन. या ड्रेसची प्राइसही आहे फक्त आठशे नव्वद रुपये. मी घातलेली साईज आहे एक्सेल साईज आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे तीन साईजेस अवेलेबल आहेत, एक्सेल, डबल एक्सेल आणि ट्रिपल एक्सेल या तीन साईजेस अवेलेबल आहेत. तर तुम्ही कसलीही वाट बघू नका आणि पटापट ड्रेस ऑर्डर करा.
तर हे आपलं वेगळं आणि छान असं पॅटर्न आहे. याला बघा ना, तीन फ्रिल आहेत, सुंदर असा पॅटर्न आहे. हा तुम्ही One piece म्हणून घालू शकता, गाऊन म्हणून घालू शकता. खूप सुंदर आहे. घरामध्ये आता उन्हाळा आलेला आहे तर तुम्हाला अजिबात गरम होणार नाही. खूप सुंदर असा पॅटर्न आणलेला आहे आम्ही खास तुमच्यासाठी. हे बघा, याचे हात सुद्धा शॉर्ट नाही आहेत, जास्त लॉंग पण नाही आहेत, एकदम मीडियम स्लीव आहेत. खूप सुंदर आहे आणि घातल्यानंतर ना खरंच खूप भारी वाटतं. जेवण बनवायला सुद्धा अजिबात गरम होणार नाहीये तुम्हाला. जसं आम्ही तुम्हाला दिलो ना तर आम्ही घरी स्वतः सुद्धा यूज करतोय, हे बाहेर जाताना सुद्धा यूज करू शकतो. तुम्ही आमच्या व्हिडिओ बघतच आहात आणि नसेल बघत तर नक्कीच बघा. शॉर्ट्स व्हिडिओ मध्ये सुद्धा आम्ही हे कपडे घालतो आणि घरामध्ये सुद्धा जेवण करताना सुद्धा घालतो, ते सुद्धा आमच्या व्हिडिओज असतात सासूबाईंची साली, ते सुद्धा बघायला तुम्ही अजिबात विसरू नका. तर खूप सुंदर पॅटर्न आणलेला आहे आम्ही खास तुमच्यासाठी. याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे चार साईज अवेलेबल आहेत, एम, एल, एक्सेल आणि डबल एक्सेल अशा चार साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि मी घातलेली साईज आहे एल साईज आहे.
तर याची प्राइस तुम्हाला जाणून घ्यायची असेल ना तर नक्कीच नऊशे साठ रुपये, फक्त नऊशे साठ रुपयामध्ये तुम्हाला एवढं सुंदर गाऊन भेटतोय. आणि याचा कपडा आहे कॅप्सूल कॉटन आहे, अजिबात गरम होत आहे, खूप सुंदर कपडा आहे.
हे बघा, मी घातलेला हा ड्रेस हा सुद्धा आहे फिडिंगचा ड्रेस. किती छान ड्रेस आहे बघा तुम्ही. आणि ह्याची प्रिंटही खूप छान आहे, कलरही खूप छान आहे, खूप सुंदर कलर आहे. या ड्रेसचं फॅब्रिक सुद्धा आहे कॅप्सूल कॉटन. इथे फ्रंटला बटन्स आहेत, तर हे शोसाठी आहेत. मी तुम्हाला एक ड्रेस ओपन करून दाखवते म्हणजे अंदाजा येईल कसा आहे हा पॅटर्न. हे बघा, हा असा आहे हा ड्रेस. आता तुम्हाला मी दाखवते, इथे आहे एक साइड चेन. या ड्रेसला सुद्धा आतमधून अस्तर आहे. ही आहे बॅक साइड आणि ही फ्रंट साइड. अस्तर आहे ड्रेसला. या साईडला सुद्धा एक चेन आहे. हे बघा, एकदम कम्फर्टेबल आहे यूज करण्यासाठी. प्रिंट पण तुम्ही बघा किती सुंदर प्रिंट आहे ह्याच्यावरती आणि कलर डार्क आहे. फिडिंगचे ड्रेस हे शक्यतो डार्कच चांगले वाटतात. या ड्रेसच्या स्लीव्ज आहे बघा, थ्री फोर स्लीव्ज आहेत, खूप सुंदर स्लीव्ज आहेत, एकदम कम्फर्टेबल. बघू शकता तुम्ही, मी सुद्धा घातलाय हा ड्रेस, एकदम कम्फर्टेबल आहे. कॅप्सूल कॉटन फॅब्रिक आहे आणि अजिबात गरम होत नाही या ड्रेसने. हा ड्रेस तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये किंवा आफ्टर प्रेग्नन्सी दोन्हीही वेळेस यूज करू शकता. प्रेग्नन्सीमध्येच शक्यतो घेतले असे ड्रेसेस तर प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा त्याचा यूज होतो. प्रेग्नन्सीमध्ये लूज ड्रेसेस घालायला लागतात, तर त्याच्यासाठी हा कम्फर्टेबल आहे. आणि आफ्टर प्रेग्नन्सी फिडिंगचे आहेत म्हणून तर ते यूज होणारच आहेत. खूप सुंदर ड्रेस आहे. मी घातलेल्या ड्रेसची साईज आहे एल साईज आणि यामध्ये आपल्याकडे चार साईजेस अवेलेबल आहेत, एल, एक्सेल, डबल एक्सेल आणि ट्रिपल एक्सेल. आणि या ड्रेसची प्राइस आहे फक्त आठशे नव्वद रुपये.
येस, टू इन वन असा हा ड्रेस आहे.
तर हे असं होतं आपलं कलेक्शन. तुम्ही बघितलंच आहे, खूप सुंदर कलेक्शन आहे आपलं ड्रेसेसचं आणि आपल्याला रिस्पॉन्सही खूप छान येत आहे, मेसेजेस येत आहेत आणि तुम्हाला जे काही पाहिजे ते तुम्ही आम्हाला मेसेज करून सांगतायत आणि आम्हीही ते तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. तर तुम्हाला हे कलेक्शन कसं वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि इतके छान छान ड्रेसेस ऑर्डर कसे करायचे ते आता आम्ही तुम्हाला सांगतो.
येस, आणि आपला बॅग बॅग सुद्धा आपल्याकडे खूप सुंदर सुंदर अशा बॅग्स आहेत. त्याच बॅग मॉलमध्ये खूप महाग असतात. साड्या सुद्धा, बॅग, साड्या, dress, dress material, one piece, gown आणि आता फिडिंगचे, म्हणजे बघा खास तुमच्यामुळं, कारण तुम्ही आम्हाला सांगताय आणि आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर खरंच खूप सुंदर, आम्हाला सुद्धा खूप छान वाटतं की तुम्हाला हे सगळं द्यायला आणि तेही कमी प्राइसमध्ये. तर कसलाही विचार करू नका, फटाफट ऑर्डर करा. की आता आम्ही तुम्हाला हे कलेक्शन दाखवणार, तर खरंच उन्हाळ्यामध्ये आता खूप सारा उन्हाळा येत आहे, खूप गरम होत आहे, तर हे कलेक्शन खास तुमच्यासाठी खूप छान आहे, अजिबात तुम्हाला गरम होणार नाही. तर कसलीही वाट बघू नका, फटाफट ऑर्डर करा.
आणि हो, आपला सगळ्या काय ड्रेस ऑर्डर करण्याचा नंबर आहे नव्वद शंभर पाचशे आणि वीस.
एक्झॅक्टली हाच आपला नंबर आहे nine zero one double zero five double zero two zero. हा नंबर तुम्हाला सेव्ह करायचा आहे तुमच्या मोबाईलमध्ये आणि व्हॉट्सअपवरती जाऊन व्हॉट्सअप कॅटलॉग चेक करायचा आहे. व्हॉट्सअप कॅटलॉगमध्ये तुम्हाला sari collection, purse collection, dress collection, dress material collection, one piece gown collection आणि आता फीडिंग कलेक्शन सुद्धा दिसणार आहे. तर तुम्हाला जे काही आपलं प्रोडक्ट ऑर्डर करायचं आहे ते फक्त कलेक्शन ओपन करायचं. तुम्हाला जो ड्रेस, जी साडी, जी पर्स ऑर्डर करायची आहे तिचा फक्त स्क्रीनशॉट काढायचा आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा. त्याच्यानंतर ऑनलाईन पेमेंट करायचं आणि त्याच्यानंतर तुमची ऑर्डर कन्फर्म होईल. आम्ही त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमची ऑर्डर डिस्पॅच करू. जर तुमच्या इथे कुरिअर सर्व्हिस अवेलेबल असेल तर तुम्हाला तुमचं पार्सल दोन ते तीन दिवसात मिळून जाईल आणि जर तुमच्या इथे कुरिअर सर्व्हिस अवेलेबल नसेल तर आम्हाला पार्सल पोस्टाने पाठवावं लागेल आणि पार्सल पोस्टाने पाठवल्यानंतर ते तुम्हाला मिळण्यासाठी पाच ते सात दिवस लागतील. आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाहीये आणि all over India free shipping असणार आहे. म्हणजेच पूर्ण भारतातून तुम्ही कुठूनही sari, dress, dress material, purse काहीही ऑर्डर केलं तरी तुम्हाला घरपोच मिळणार आहे आणि त्याच्यासाठी कोणतेही कुरिअर चार्जेस लागणार नाहीयेत. आपल्याकडे खरंच खूप छान छान प्रोडक्ट्स आहेत, क्वालिटी खूप छान आहे, त्या मानाने प्राइस खरंच खूप कमी आहे. त्याच्यामुळे तुम्ही कसलीही वाट बघू नका आणि पटापट ऑर्डर करा.
येस.
जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स पर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
येस.
आणि असेच नवनवीन आपले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.